आज एका मोठ्या पर्वाची सुरुवात करत आहे. कन्हेरी आणि काटेवाडी हे माझं घर. या काटेवाडी कन्हेरीपासूनच माझ्या समाजकारणाला सुरुवात झाली. मारुतीरायाचे आशीर्वाद घेतले आणि मी ग्रामस्वच्छता अभियान, निर्मल ग्राम योजना आणि अशा अनेक आव्हानांना सामोरी गेले. एक एक आव्हान सर करत असताना इको विलेज सारख्या मोठे मोठे प्रोजेक्ट केले आणि काटेवाडी सारख्या गावाला भारतामध्ये एक अग्रगण्य स्थान मिळवण्याचं काम या गावकऱ्यांच्या साथीने केलं. आपल्याला माहिती आहे की विद्या प्रतिष्ठानच्या मार्फत जवळजवळ अनेक हजार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या भावी आयुष्यासाठी ज्या काही गोष्टीमध्ये त्यांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी मला प्रयत्न करता आले आणि या विद्या प्रतिष्ठानच्या योगदानामुळं मला सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये सिनेटवर आणि व्यवस्थापन कमिटीवर काम करण्यासाठी संधी मिळाली आणि याबरोबरच सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जीवन गौरव हा सन्मान जो अतिशय कमी लोकांना मिळतो, हा सगळा सन्मान या विद्यार्थ्यामुळे आणि इथल्या सर्व गावकऱ्यांमुळे मिळाला. तसेच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची एक चेअरपर्सन असल्यामुळं ग्रामीण भागातल्या अनेक महिलांना त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्यांचं आयुष्य फुलवण्यासाठी जी काही मला मदत करता आली, त्यासाठी जो हातभार लागला त्याचंही समाधान मला लाभलं. तसेच एन्व्हायरमेंटल फोरम या माझ्या एन जी ओ तर्फे काम करत असताना अनेक गावांमध्ये मी जलसंधारणाच्या गोष्टी केल्या, ओढा खोलीकरण आणि सरळीकरणाचं काम केलं आणि अनेक गावांना टँकर मुक्तीची संधी दिली. तसेच अनेक लाख झाडांची लागवड केल्यामुळे आज बारामतीमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस येतोय. आरोग्य, शिक्षण, अनेक हजार लोकांच्या मोतीबिंदूची ऑपरेशन केली आणि अनेक लोकांना नवीन नजर देण्याचं काम केलं. आणि हे काम करत असताना इथल्या सर्व जनतेनं जी मला सेवेची संधी दिली आणि जे आशीर्वाद दिले आणि जो विश्वास मला महायुतीच्या नेत्यांनी आणि आपल्या पक्षांनी मला उमेदवारी देऊन दिलेला आहे, तो नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये माझ्या बारामती मतदारसंघातील लोकांच्या ज्या काही अपेक्षा असतील, जी काही कामं असतील ती नक्कीच सोडवण्यासाठी पूर्ण करीन आणि हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छिते.